द न्यूज लाईन अचूक वेधक सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि आज सोमवार तीन मार्च रोजी मी माझा उमेदवारी अर्ज या ठिकाणी दाखल केलेला आहे कारखान्याची स्थापना स्वशी इशोराव चव्हाण साहेबांच्या विचारधून झाली आदरणीय पी डी पाटील साहेब त्यांच्या सर्व सहकार्यांच्या वरती जबाबदारी आली आहे आणि सुरुवातीपासून या कार्यक्षेत्रामध्ये असलेलं कमी उसाचं क्षेत्र याचा विचार करता कारखान्याच्या माध्यमातून काही लिफ्ट रिक्षा उभ्या करण्यात आल्या हरफजचा कॅनॉल आला धनगरवाडी हनरड की हनररोड योजना त्या ठिकाणी झाली आणि या सर्व परिस्थितीमध्ये उसाचं क्षेत्र सा सातत्यानं वाढतं आहे जसंजसं क्षेत्र वाढेल तस तसं कारखान्याची उष्करावळी करण्यात आली साडेसात हजार टनाचा कारखाना आज साडेआठ नऊ हजारनी चालतो आहे भविष्यामध्ये त्यामध्ये वाढ करून अकरा हजार टन दिवसाला क्रसिंग अशा प्रकारचं क्रशिंग लायसन घेतलेलं आहे आणि अकरा हजारचं ॲव्हरेज मिळण्यासाठी साधारणपणे तेरा साडे तेरा हजार टन गणित हे करावं लागणार आहे प्रत्येक दिवशी आणि तशा प्रकारची मशिनरीचं काम अंतिम टप्प्यामध्ये आलेलं आहे त्याच्या ट्रायल त्या ठिकाणी सुरू आहेत मशीनच्या ट्रायल सुरू आहेत आणि गेले पन्नास वर्ष सातत्यानं या कारखान्यानं सर्वसामान्य सभासद शेतकऱ्यांना न्याय देण्याची भूमिका घेतली आहे आणि हीच भूमिका पुढे येऊन या निवडणुकीला आम्ही सर्वजण सामोरं जात आहे यावेळेला बोरंगी निवडणुकीचं चित्र दिसतंय या संदर्भात आपल्याला मला सध्या तर काही कल्पना नाही माझ्या माहितीप्रमाणे मी आमच्या पॅनलच्या सर्वांचे त्या ठिकाणी गेले दोन तीन चर्चा करतो आहे अनेकांनी माझ्याकडे इच्छा व्यक्त केली आहे काही जण अर्ज दाखल करतील काही उद्या करतील काही परवा करतील आणि नंतर उजवळसाठी वेळ बराच आहे आणि त्यानंतर एकवीस तारखेनंतर हे चित्र स्पष्ट होते हा या निवडणुकीमध्ये काही नवीन चेहऱ्यांना संधी मिळेल का आपल्या पाण्यामध्ये निश्चित द न्यूज लाईन अचूक वेधक